नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Rajmudranews लाईव्हच्या पर्यटन मुद्रा या सत्रामध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण पर्यटन मुद्रामध्ये पाहणार आहोत की श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि या सोमवारच्या दिवशीच नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथील केदारगुडा येथे केदारनाथ मंदिराचं जाणार आहोत. मंदिराचं वैशिष्ट्य आपण पाहणार आहोत. थेट मंदिरामध्ये जाणार आहोत. हे मंदिर विशेष सांगायचं म्हणजे मंदिराचं 5 फूट खोल त्याची हे आहे, मूर्ती आहे. आपण त्या देखील दर्शन घेणार आहोत. आता आपण आलो आहोत केदारनाथाच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आलो होतो आणि आज श्रावण पहिला सोमवार असल्या कारणानं प्रचंड मोठी गर्दी देखील आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण पाहू शकता की एवढी मोठी पिंड इथं आपण पाहू शकता. असंख्य भाविक भक्त, maharashtra सह बाहेर राज्यातील देखील भाविक भक्त इथं दर्शनाला येत असतात. पिंडीच्या खाली बारव आहे. बारव म्हणजे विहीर असते. पूर्ण खाली खोलच्या खोल, जिचा अंत देखील लागू शकणार नाही इतकी खोल ही बारव असते. आणि त्यासोबत त्याच्यातून भगवान साक्षात महादेव देखील वर येतात असं देखील. त्यासोबतच इथं जे जमीन सपाटीपासून 5 फूट खोल ही आपली ही मूर्ती आहे. या मूर्तीचं दर्शन आणि एक जागृत देवस्थान म्हणून आज केदारनाथला असंख्य येत असतात, लोक येत असतात, भाविक भक्त येत असतात. आज आपण त्यासोबतच आपण हे पिंड आहे.
महादेवाची पिंड आपण पाहू शकता. आणि Rajmudra News लाईव्हच्या माध्यमातून, या पर्यटन मुद्राच्या माध्यमातून आपण थेट मुख्य गाभाऱ्यामध्ये जाऊन भाविक भक्तांसाठी, आपल्या भक्तजनांसाठी दर्शनाची देखील सोय केलेली आहे. आणि आपल्याला सर्व इथले जे काही महंत मंडळी असतात, पुजारी असतात, ते आपल्याला सातत्याने सहकार्य करत असतात. महाराज जे आहेत आपले, त्यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. आणि आपण आज दर्शन घेतल्यानंतर, सर्व दर्शन घेतल्यानंतर महाराज देखील दर्शन घेण्यासाठी येत असतात. महाराज, या केदारनाथाच्या नेमकं वैशिष्ट्य काय आणि कुठून कुठून भाविक भक्त येतात, ते काय सांगाल?
भक्त तो खूप दुरून दुरून येतात. याचा वैशिष्ट्य असं आहे की हे पाच केदारपैकी एक केदार आहे. तीन केदार उत्तराखंडमध्ये आहे. एक तो केदारनाथ, दुसरा बुढा केदार, तिसरा तुंगनाथ, चौथा नेपाळला आहे पशुपतीनाथ म्हणून. हे पाचवा केदार आहे. याला दक्षिण केदार, गुप्त केदार म्हणतात. ते दंडकारण्य क्षेत्र आहे. गुप्त केदारच्या नावानं ओळखलं जातं.
इथं जी आपली मूर्ती आपण दर्शन घेण्याची पिंड आपली असते, ज्या खाली बारव आहे, आणि अजून यास अजून नेमकं काय काय वैशिष्ट्य काय काय मंदिराचं वेगळं?
नाही, मंदिर परिसर 32 एकरची आहे. 32 एकर पूर्ण जंगल आहे. आणि ते मंदिरला भिडून जे वारो आहे त्याचा महात्मा लई आहे, जास्ती आहे, त्याला चक्रतीर्थ बी म्हणतात. आणि इथून करीचा दिवस इथून पाणी भरून नेतात, लाखो भक्त येतात करीच्या दिवस. सगळेपेक्षा मोठी जत्रा इथली. ते पाणी नेऊन शेतात शिपतात, त्यांना फसलमध्ये किडे लागत नाही आणि उत्पन्न चांगली होते. पाणी विहिरीमध्ये बी टाकतात, तो विहिरीला पाणी कमी पडत नाही, असा मान्यता आहे. असा हा मान्यता आहे, लोकांचं मान्यता आहे, है ना. आणि करीचा दिवस पाणी घेऊन जातात, बारशीचा दिवस अनाज आणून देतात. हो.
त्यासोबतच महाराज, रोजच्या दिवसाची दिनचर्या काय असते आणि विशेष श्रावण महिन्यामध्ये सोमवारची दिनचर्या काय असते इथे?
नाही, दिनचर्या सारखेच राहते इथं. पहाटे 3:30ला अभिषेक चालू होतीये आणि 5:30 बजे स्ट्रोक आरती होतीये. आरती झाली की मग दर्शन खुल्ला होतीये जनतेसाठी. हो, आणि दररोजही पहाटचा अभिषेक आणि संध्याकाळचा अभिषेक, आरती, पूजा नेहमीच तेच चालते 12 महिना. हो, एकच 12 महिना सारखं.
त्यासोबतच आम्हाला वाटतं की इथं महाप्रसाद देखील बऱ्याच ठिकाणी.
महाप्रसादचा दररोजही चालू राहते. हा, 12 महिना.
अजून देखील इथं भक्त जवळपास maharashtraसह बाहेर राज्यातून देखील येत असतात या.
बाहेर राज्याचं काही काही लोक येतात, तेवढे नाही, हा, कमी. जसं की तेलंगणा, हा, आणि इकडं दिल्ली, हरियाणा, है ना, उत्तर प्रदेश, हे आखाड्याचं स्थान होय, महानिर्वाणी आखाड्याचं. त्याच्यामुळं आखाड्याचं स्थान असल्यामुळं बाहेरून येतात भक्त लोक.
त्यासोबतच महाराज, श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे आज आणि आमच्या Rajmudranews लाईव्हच्या माध्यमातून काय भक्तांना काय आवाहन कराल, काय सांगाल? आज पहिला सोमवार आहे.
नाही, सगळे भक्ताला शुभेच्छा माझी. हा.
देखील संवाद साधल्या महाराजांनी अनेक बाबी सहित माहिती सांगितलेली आहे. त्यासोबत आपण अजून भक्तजनांना देखील भेटणार आहोत. नेमकं काय वैशिष्ट्य काय? उत्तर प्रदेशमध्ये तीन आहेत आणि आपल्या इथलं एक मंदिर केदारनाथचं मंदिर आहे आणि त्यामुळे बरेच जण येतात. काय वाटतं सर तुम्हाला, कधीपासून येतात तुम्ही? काय वैशिष्ट्य?
आम्ही आमच्या वडिलोपार्जितापासून इकडे येत असतो.
तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव हिरापूर, हदगाव तालुक्यामध्ये.
काय सांगाल मंदिराच्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
मंदिर फार म्हणजे इथे भरपूर लोकांची श्रद्धा वगैरे आहे. तर आमचं म्हणजे फार तिकडून म्हणजे ते कळमनुरी, आपल्या शेंबाळपिंपरी साईड समजा, हिरापूर हे तळणी इकडला पूर्ण मराठवाड्यातल्या <clears throat> Hadgaon तालुक्यातले लोक येथे येत असतात.
आपल्याकडे बऱ्याच ठिकाणून येणारे भाई भक्त देखील आपल्या सोबत आहेत. सर, तुम्ही कधीपासून येतात आणि काय वैशिष्ट्य?
सर, माझं गाव हे प्रॉपर आहे. माझा जन्म इथेच झालेला आहे, केदारगुड्यामध्ये. गजानन विषय माझं नाव आहे. इथलं देवस्थान म्हणजे अत्यंत पवित्र. जर आपली जर श्रद्धा ठेवून जर आपण जी मनातली इच्छा असाल ती बोलाल, ती पूर्ण होती. तर इथे फार लांब लांबून भक्त येतात आणि प्रत्येकाची श्रद्धा आहे. इथून जो गेला तो सर्वात सुखी माणूस. तर माझा जन्म इथेच झालेला आहे आणि माझा जीवन पूर्ण त्याच्यावरच अवलंबून आहे. म्हणून म्हणलो मी सर की या देवाची जितकी आपण कीर्ती सांगसाल तेवढी कमी आहे. बाहेर बाहेर राज्यातून सुद्धा लोक इथे येतात. इतकी श्रद्धा आहे साहेब, एक एक सुद्धा झाड तोडण्याची सुद्धा इथल्या नागरिकाची ताकद नाही. कारण काही त्याचं एक वचक आहे. इथलं जर एक झाड जर नेलं तर त्याला 6 महिन्यामध्ये कमीत कमी त्यांना काहीतरी प्रकार घडणार. म्हणून एक धास्ती असल्यामुळे इथे एक असं मोठं जंगल तयार झालं. या जंगलाचं इतकं सौंदर्य आहे. श्रावण मासामध्ये इतकं करमत, भाविक भक्त दूर दुरून येतात आणि त्यांची श्रद्धा म्हणून खूप मोठी इथं जनसमुदाय उपस्थित होतो. अशा प्रकारे समजा या देवाची श्रद्धा असल्यामुळे मोठे मोठे खासदार, आमदार इथूनच दर्शन घेऊन आपल्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात करतात.
हदगाव हिमायतनगर.
हा, हदगाव हिम्मतनगर. तर मोठे मोठे भक्त आहेत इथे येणारे आणि सगळ्यांचे, गरिबाचा आणि मोठ्यांचा पण सगळ्यांचा देव आहे. पण तुम्ही निर्मळ मनाने जर श्रद्धा ठेवली तर तुमचं काम पूर्ण करून देणार ही केदारनाथाची एक कृपादृष्टी.
अतिशय छान देवस्थान आहे. त्याच्याबद्दल खूप खूप अभिमान वाटतो आम्हाला.
बरं, हे मंदिर किती वर्षापासून आहे आणि काय काय?
सर, ही मंदिर म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदरपासून. हा, हेमाडपंत. आणि माझा जन्म आता माझं रनिंग चालू आहे सर 36 वर्षे. तर 36 वर्षाच्या अगोदरचं मंदिर म्हणजे फार जुनं मंदिर आहे. त्याच्यामध्ये थोडं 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 सुधारणा करत करत ज्या ज्या भक्तांना योग्य वाटलं त्या त्या भक्तांनी ही सर्व व्यवस्था करून दिली आणि फार जुनं मंदिर होतं आणि खूप प्रगतीपथावर गेलेलं आहे. या माझ्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस माझा जन्म झाला, मला ज्यावेळेस कळत होतं त्यावेळेस समजा एरी मातीचं होतं, मातीचं होतं आणि जुन्या पद्धतीचं वरचा वाडा जो मातीचा होता आणि छप्पर पद्धतीचा होता, ते पूर्ण भक्तांनी देणगी देऊन चांगल्या पद्धतीने बांधकाम करून प्रगतीपथावर आलेलं आहे. आणि जागृत देवस्थान असल्यामुळं फार लांब लांबून भक्त येतात.
आज आपण आलो होतो तर केदारनाथ मंदिरामध्ये आलो होतो आणि पर्यटन मुद्रा विशेष आपण सर्वजण पाहिलातच. नेमकं अजून देखील काही प्रश्न असतील तर प्रश्न आपण विचारू शकता. धन्यवाद. प्राध्यापक सुरेश देशमुख सह गणेश शिंदे. Thank you.